Shivsena महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांचा वसमत विधानसभेचा प्रचार दौरा सुरू आहे आणि माझ्यासोबत आता स्वतः नांदेडचे युवासेना जिल्हा प्रमुख संदेश पाटील आहेत. दादा, काय सांगाल, कसा रिस्पॉन्स आहे तुमच्या उमेदवाराला सध्या?
आमच्या उमेदवाराला आमच्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. ते स्वतःच लोकनेते आहेत आणि जे पुढचा उमेदवार आहे ते घराणेशाहीतून तयार झालेला आहे. आमचा उमेदवार जनमतातून तयार झाला आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची आम्हाला कुठेही काही अडचण नाही. आमचा उमेदवार 2.5 लाख मताधिक्याने निवडून येणार आहे या लोकसभेमध्ये.
बरं, तुमच्या उमेदवारावर टीका होतात, कसं पाहता त्या टीकेकडे?
त्या टीकेला कुठलेही काही तथ्य नाही. आमचा उमेदवार देव माणूस आहे. मतदारसंघामध्ये जरा फिरा आमच्या तुम्ही आणि लोकांना विचारा की उमेदवार कसा आहे, त्यानंतर तुम्हाला कळेल की आमचा उमेदवार काय आहे ते.
बरं, नागेश पाटील आष्टीकर म्हणतात आता नवीनच गाणं वाजते, आला बाबूराव नाही तर गेला बाबूराव, गेला बाबूराव असं वाजते.
त्यांना थोड्या दिवसात कळेल की आला बाबूराव काय असते ते. त्याच्यामुळे त्या गाण्याची त्यांनी चिंता करू नये.
बरं, तुमच्या उमेदवाराला बोलता येत नाही असं देखील टीका होती, कसं?
आमचा उमेदवार बोलता येत नाही असं कोण म्हणते? नागेश पाटील का?
म्हणजे जनतेत चर्चा आहे की बाबा
अहो, जैन मतातले मत मांडून तो उमेदवार आमचा लोकनेता झाला ना. लोकनेता पदवी कशामुळे येत असते? जनतेचं मत मांडून येत असते ना. त्याच्यामुळे आमचा उमेदवार अतिशय चांगला आहे आणि त्यांना थोड्या दिवसात कळेल उमेदवार काय आहेत आमचे ते.
बरं, अचानक उमेदवारीची लॉटरी लागली आहे, कसा म्हणजे किती कमी दिवस उरलेत खूप, कसा आता मतदारापर्यंत पोहोचताय तुम्ही?
मतदार नरेंद्र मोदी साहेब यावेळेस 400 पारचा जे नारा आहे त्याच्यामुळे काही कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही. मतदारामध्ये पहिले जे काम आहे ते साहेबांनी केलेले आहेत, सर्वांना माहीत आहेत आणि जिल्ह्यामध्ये लोकनेते असल्यामुळे त्यांची सर्वत्र ओळख आहे. त्याच्यामुळे काही असा काही विषय नाही. लवकर जरी उमेदवारी भेटली तरी पक्षश्रेष्ठीचा जो निर्णय आहे तो आम्हाला सर्व सर्व कार्यकर्त्यांना मान्य असतो. त्याच्यामुळे आम्ही सर्व काम या ठिकाणी करायला लागलेलो आहोत.
तिरंगी लढत होणार आहे, कोण विजयी होईल वाटते?
आमची खरी लढाई वंचितसोबत आहे, उबाठा गटासोबत आमची काही लढाई नाही. त्याच्यामुळे तिरंगी काही नाही, आमचं आणि वंचितचं या ठिकाणी तुम्हाला कळेल काय आहे ते.
बरं, हदगाव फॅक्टर चालेल का पुन्हा हिंगोली लोकसभेमध्ये?
100% चालेल. लोकनेते बाबूराव कदम साहेबांना पूर्ण हदगावची जनता आजही त्यांच्या पाठीशी आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते नांदेड युवा सेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पाटील. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.